Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
नांदेड जिल्ह्यामध्ये बारा नगरपालिका आणि एका नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं चार नगरपालिका आणि एका नगरपंचायतचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत. देगलूर नगरपालिका सौ विजयमाला बालाजीराव टेकाळे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. उमरी नगरपालिका सौ शकुंतलाबाई भगवानराव मुदिराज, हिमायतनगर नगरपा नगरपंचायत मोहम्मद जावेद अब्दुल गनी, धर्माबाद नगरपालिकेमध्ये माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी श्रीमती वैशालीताई विनायकराव कुलकर्णी आणि मुदखेड नगरपालिका श्रीमती गिरिजाबाई माधवराव पतलिंगे या पाच उमेदवाराची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो. उर्वरित नगरपालिकेचा निर्णय उद्यापर्यंत आम्ही सगळे जाहीर करण्याच्या मनस्थितीत आहोत.
म्हणजे आता फायनल झालं, युती महायुती होणार नाही.
आम्ही आत्तापर्यंत प्रस्तावाची वाट बघितली, आणखी काही वेळ गेलेली नाही. प्रस्ताव आल्यावर मी मागे सांगितलं की आम्ही दोन पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत, परंतु वेळ कमी आहे. कार्यकर्त्यांना आता ही जे आपण नामनिर्देशन पत्र दाखल करतो ऑनलाईन खूप उशीर लागायला लागला.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.